आत्या, ओ आत्या, कुठे गेली म्हातारी काय माहित.
आली का गावातून बुरकाळून?
काय केलं बरं मी?
काय केलं म्हणजे? गाव कोळपून आला वरून मला विचारते काय केलं म्हणजे? लाज वाटते का तुला?
अहो, मी कुठे गेले होते तर विचारा.
काय विचारते ग? चालते बोमा मारत इकडून तिकडं.
काय बाबा मारलं बरं? काही कशाला बोलताय?
काय नखरा, काय तिचा तो अवतार, काय तो रुबाब. मी आहे घरात काम करायला.
काय फरक पडतो घरात काम केल्याने?
मोलकरी नाही काय तवाली?
खायला लागत नाही का?
तुला नाही लागत का खायला?
म्हातारे काय हवेवर जगताय काय?
तुला नाही लागत खायला, मीच खाते काय?
खाते ना, मग गप खा ना.
तुझं खाते का मग मी?
तुझ्या हाताला काय झालं? लागवर झाली काय? हा झाली लागवर. लाज वाटली पाहिजे तुला, बसती मा उरावर. मला नाही वाटत लाज, गंज हादरती. मग तुला काय झालं काम करायला? काम नाही करायचं मग कशाला बोलते का मा संग? हा मा संग हे अंगण झाडायचं तर बसती घरामध्ये. तू झाड, तुला काय गोळा उठलाय? मला नाही करायचं, तुला लय बळ आलंय, तू कर. हा कर, हा कर. माझं वाटोळ करून ठेवलंय सगळं. हा वाटोळ करून ठेवलंय काय? काय वाटोळ झालंय गावाला? मा मुलका मी तो सगळं तो ढाच्यात घालितो ना. हा हा नको शहाणपणा शिकू. अख्खा नाश करून ठेवला हिनं. काय नाश केलाय ग तो? अख्ख्या परपंचाचा नाश करून ठेवलाय तो. तो वरलाय ना गुणाचं. तुला गुणाची पत्रवळ. मी गुणाचीच आहे. आली कुणीकडून फिरून असं काही म्हणू नको चादडे, मला माहित आहे. हा हाड पार भाषणात गेले ना तावाले. तुला माझ्या जीवावर ताजी तावानी झाली ना. तू पार चादडी झाली तरी तुला कळा ना. हा मला बोलते काय चादडी? हा तुला वय ना सोय. हा मला वय ना सोय, तुला काय किती? मला हायच. आपण उठावं, अंगण झाडावं आणि हाय झोपेलच माया उरावं. काय मुगदा न फुगदा करीती. लाज वाटते का तुला? लाज वाटते तुझी? कशाला जळती ग? तू आली जळू दे ना. मी माझ्या नवऱ्याच्या जीव करते. तो हा नवरा कुठून आलाय ग? तो पडला हातीच्या गाडीतून. हा तो काय उपकार नाही केला माव. हा का? दिली बियात गळ्यात घालून मा. बियात राहू दे, बोलू नको जास्त. मजा मारीत माझ्या मुलाच्या जीवावर. हा मारीत होय. बरं नवरा नवरा करीत, नवरा कुठून आला ग? लाज वाटते का लाज? तुम्हाला वाटते का लाज? तुम्हाला वाटते? मा अंगावर झाडी त्या, मा अंगावर झाडी ती, तुला लाज वाटते का? मा अंगण झाडी ते तुला काय करायची? जाय नाही इडून. हा तो अंगण, हा तो अंगण. मा अंगणात बसायचं काम नाही. भाकर खायला पण त्याच दारात जाय मग. तिथेच खाते भाकर मी. तुझं दार ना? हा मावाला दार. जास्त रुबाब हाणायचा नाही हा.
घोळ पाहिला का? तोंडी लागली ना तर मारीन. मला काय भ्याव नाही. मला काय, मी पण सोडून देईन मग. मला काय भ्याव नाही. तू काय बाबासाहेब नाही. हा, तू लय चोंबडी तशी. तू नाही चोंबडी का? तो करून आणलाय ना मला. तो काय उपकार केलाय ना हो मग? मग उपकारच केलाय. मग वाटोळ करून टाकलंय. कहाच वाटोळ केलंय? हा केलंय. महामूल पैसे कमवून आणि तो घरात बसती ढमाढोल म्हशी सारखी. हा म्हशीवानी माया माया नशिबानी खाती. हा तो नशिबाने खाती तू. कोणाच्या नशिबाला नाही घासायचं. आमचं नशीब कुठं गेलं होतं काय माहिती, इथंच नशीब लय फळफळलंय. काम करायचं तर नुसतं गावातून हिंडती नुसती. मी मा नवऱ्याचे जीव खाती, तो खाती का? नुसता नवरा नवरा करते. कुठून आणलाय का तो नवरा? तुला नाही माहित का कुठून आणलाय? कशासाठी जाणलाय मग तो? मारायसाठी नाही जाणला तुला तो? हा मग कायसाठी जाणलाय? त्या बायकोला शिव्या द्यासाठी? हा मग तू कशी काय बोलली? हा मग तुला चालीची आहे ना, तुला लाज वाटायला पाहिजे. आणि तुला? अगं मी नाही, तू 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 तुला सासू सांभाळता येईना. किती भाकरी घालून राहिली सासूला. तुझे हात पाय मोडले काय? तुझे काय मोडले काय? मग तोंड कसं चालतंय? माया उराव बसायला जाय ना तिकडे, खप ना तू खप. माया मुलाचं खाते ना, त्यालाच सांग तो हागमूत काढायला. करीन तो, त्याला जन्म दिलाय मी. काढणार तो हागमूत. तो कशाला केलाय मग नवरा? तो तसंच राहायचं होतं ना मग. तो कशाला केला होता नवरा मग? म्हणून मी केला. पण आम्ही असं उलटून बोलत नव्हतो.